आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. पिंपळगाव खाण धरणातून पाणी मिळावं यासाठी डोंगरे यांचं गेली 7 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. यावर तोडगा काढण्यासाठी काल प्रांताधिकारी कार्यालयामध्ये महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन केलं गेलं. मात्र या बैठकीत काहीही तोडगा न निघाल्यामुळं आणि पाणी सोडलं जाणार नाही असं सांगितल्यानं ही बैठक निष्फळ ठरली. तर उपोषणकर्ते आणि नागरिकांनी 7 मार्चला 19 मैल या ठिकाणी रास्ता रोको करण्याचा इशारा दिला होता. मात्र काल सायंकाळी प्रशासनानं हिवरगाव पावसा ते आळेखिंड या दरम्यान कलम 144 लागू केल्यामुळं हा रास्ता रोको स्थगित केला गेला. आम्ही आमच्या हक्काचं पाणी मागतोय आणि ते पाणी आम्हाला मिळावं यासाठीच आम्ही हे प्रयत्न करतोय. मग आमच्या प्रयत्नामध्ये शासन का आडवं येत आहे आणि आमच्या मागण्या का पूर्ण करत नाही असा प्रश्न आता नागरिक विचारतायत. जशी मधुकर पिचडांची स्थिती झाली तशी आमदार किरण लहामटेंची होऊ नये आणि त्यांनी त्वरित साकूर पठार भागाला पाणी द्यावं, अन्यथा येणाऱ्या विधानसभेला त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ, असं थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर यांनी म्हटलंय.
गावात पाणी संपतं त्यावेळेस जनतेच्या आक्रोशाला कशा पद्धतीने सामोरं जावं लागतं ही त्यांना सगळी जाणीव आहे. परंतु आता आपण सगळ्यांना माहित आहे की गेल्या 8 दिवसापासून पाणी प्रश्नावरती अनेक बावड्या त्या ठिकाणी उठवल्या जात आहेत. आमदारांनी देखील याच्यावरती, अकोले तालुक्यातील आमदारांनी देखील याच्यावरती प्रतिक्रिया दिली आणि त्याला वेगळं वळण या ठिकाणी आंदोलनाला मिळालं. आणि तसं पाहायला गेलं तर प्रशासनाने ही जी आपली भूमिका आहे, आणि तुम्ही आता जो प्रश्न विचारला की रात्री अचानक 144 लागू झालं आपल्या पुणे नाशिक हायवेवरती, तर त्याबद्दल आम्हाला निश्चितच या ठिकाणी सांगायचं की प्रशासनाला ही विनंती, आज आम्ही अजून विनंती करतोय आपल्याला की आपण कुणाच्याही दबावाला बळी न पडता, कुठल्याही माणसाच्या दबावाला बळी न पडता किंवा कुठल्याही प्रतिनिधीच्या दबावाला बळी न पडता आपण या ठिकाणी ही योग्य भूमिका घेतली पाहिजे. अचानक तुम्ही दुपारपर्यंत पॉझिटिव्ह चर्चा करतायत की आम्ही तुमचा प्रस्ताव शासनापर्यंत पाठवू, कलेक्टर साहेबांपर्यंत पाठवू, आणि संध्याकाळी 6 वाजता असं काय होतं की अचानक तुम्हाला 144 त्या ठिकाणी लागू करावा लागतो. हा जो पुणे नाशिक हायवे आहे, माझ्या माहितीप्रमाणे तिथे कुठल्याही प्रकारची शाळा नाही किंवा तिथून कुठल्याही प्रकारची शाळेची बस त्या ठिकाणी जात नाही, जेणेकरून 11वी 12वीच्या मुलांना त्या ठिकाणी त्रास होऊ शकतो आणि रस्ता अडवल्यामुळे त्यांना पेपरला जाण्यास अडचण होऊ शकते. आणि आम्ही त्यांना एवढीच विनंती केली होती की हा जो काही सर्व गावकऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे, तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी बाजूला सभा घ्यायची परवानगी द्यावी आणि त्याच ठिकाणी आमचं 5 मिनिटं तुम्ही निवेदन घेण्यासाठी यावं, ही आम्ही देखील त्यांना विनंती करते. प्रशासनाला पुन्हा एकदा माझे सांगणे की आजपर्यंत आम्ही आपल्याला विनंती करत आहोत आणि इथून पुढे जर आपण या विनंतीचा विचार नाही केला तर परत जे काही घटना घडतील याला संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची राहील, हे देखील मला आपल्याला सांगावं असं वाटतं.
यातून जर मार्ग निघाला नाही तर आताच या ठिकाणी आपण निषेध सभा घेतली, त्या निषेध सभेच्या ठिकाणी सांगण्यात आलं की आज संध्याकाळी पुन्हा एकदा याची जी वर्किंग कमिटी आहे किंवा कृती समिती जी आहे ती आपल्याला आज संध्याकाळी बसेल आणि पुढची दिशा कुठली असेल, मग त्यात प्रांत कार्यालयावरती समजा जाऊन निवेदन देणं असेल किंवा त्या ठिकाणी धरणे आंदोलन असेल किंवा कलेक्टर ऑफिसला जाऊन धरणे आंदोलन धरणं असेल, ही देखील दिशा या ठिकाणी आपण ठरवण्याचा निश्चय केलेला आहे. की ज्यावेळेस एखादा लोकप्रतिनिधी हा निवडला जातो तर त्यांनी ज्यावेळेस आपली प्रतिक्रिया दिली त्यावेळेस सांगताना सांगितलं की एक थेंब देखील पाणी आपण खाली पठार भागात सोडणार नाही, परंतु जरा तरी माणुसकीचा भाग आपण त्या ठिकाणी बाळगला पाहिजे. आणि त्यांना मला आपल्याला सर्वांना या ठिकाणी आठवण करून द्यायची आहे की ज्यावेळेस किरण लहामटे साहेब हे आमदार नव्हते त्यावेळेस ते देखील जो कार्यकर्ता कसा घडलेला आहे तो देखील आंदोलनातून घडलेला आहे, म्हणजे ते आमदार आहेत स्वतः आणि ते देखील अनेक वेळा त्यांनी आपल्या उपोषणामधून अनेक मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहे. आणि आता त्यांच्या तोंडातून म्हणजे आमदार झाल्यावर तुमच्या अंगात आलं काय अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि आपण आता जे आपण वक्तव्य करतात हे आपल्या आमदारकीला शोभत नाही किंवा लोकप्रतिनिधीला शोभत नाही, कारण की त्यांचा जो मतदारसंघ आहे तोच आपल्या नगर जिल्ह्याचा आमचा म्हणजे साकूर पठार भागातील काही गावं जे आहेत ते त्यांच्या मतदारसंघामध्ये आहेत. मग त्यात नांदूर खंदरमाळ असेल, पिंपळगाव असेल, पिंपळगाव देपा असेल, खंडरेवाडी असेल, त्याचबरोबर अनेक त्या ठिकाणी गावं जे आहेत ते त्यांना जोडलेले संलग्न आहेत आणि ते गावं देखील या पाण्याच्या लाभ क्षेत्रामध्ये येतात आणि त्यांना देखील आज पाणी आपल्याला बघताय की आपण आपल्याला पाणी मिळाल, त्यांना देखील पाणी मिळालं नाही. आणि आज या उपोषणाला नांदूर खंदरमाळमधील अनेक लोकांनी उपस्थिती दर्शवून त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी देखील त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलंय की आतापर्यंत किरण लहामटे साहेबांबरोबर त्यांच्या 2 बैठका झाल्या आणि किरण लहामटे साहेबांनी त्या ठिकाणी त्यांच्या तोंडाला देखील पाणी पुसण्याचं काम आपल्याला त्या 2 बैठकांमध्ये पाहताना.
यावेळी विविध गावच्या नागरिकांनी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी डोंगरे यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवलाय. तर काल झालेल्या बैठकीत कुठल्याही प्रकारचा निर्णय झाला नसून हे आमरण उपोषण यापुढे सुरूच राहील असं देखील सांगितलं गेलंय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.